नमस्कार इतिहास मित्रांनो, मराठ्यांच्या इतिहासातील राजमाता jijau ंचे जाधवराव घराणे आणि शिवछत्रपतींचे भोसले घराणे यांच्यातील जीवघेण्या, रक्तपाती आणि पिढ्यानपिढ्या चाललेल्या कट्टर वैराची कथा तुम्ही ऐकलीच असेल. त्याचबरोबर फलटणचे निंबाळकर हे भोसलेंचे कायमचे शत्रू होते आणि ते सतत शिवरायांच्या विरुद्धच असत, हे पण तुम्ही कुठे ना कुठे वाचले ऐकले असेलच. पण या सर्व बाजार गप्पा आणि बिनबुडाच्या अफवा असून या तीन मातब्बर घराण्यांची निंदा नालस्ती आणि बदनामी करण्याचा खोट्या प्रचाराचा खालच्या पातळीवरचा प्रकार आहे हे मात्र तुम्हाला नक्कीच माहिती नसेल. ही तीनही घराणी थेट शिवरायांच्या आजोबांच्या पासून ते शिवरायांच्या नातवांच्या पर्यंत सलग सात पिढ्या, प्रत्येक पिढीत अगदी जवळच्या नातेसंबंधाने सोयरिकीने अगदी घट्टपणे कशी जोडली गेली होती हा इतिहास अजूनही दुर्लक्षित आणि अपरिचितच राहिलेला आहे. या सर्व नातेसंबंधांची प्रत्येक पिढीगणिक सविस्तर माहिती भोसले आणि जाधवरावांना तसेच भोसले आणि निंबाळकरांना परस्परांचे हाडवैरी ठरवू पाहणाऱ्यांची अक्कल ठिकाणावर आणणारी अशीच आहे. बखरीमधील कथांच्या आधारावर त्याच कथांचा वेगळा अर्थ काढून भोसले आणि जाधवांना एकमेकांचे कट्टर वैरी ठरवू पाहणाऱ्यांचा खोटेपणा उघड करणारा एक स्वतंत्र भाग आपल्या चॅनेलवर आहेच. तो भाग सुद्धा तुम्ही जरूर पाहावा. आणि या भागात त्याच विषयाशी संबंधित प्रत्यक्ष जवळच्या नातेसंबंधांचेच पुरावे उलगडून दाखवलेले आहेत. स्वतः शिवराय, त्यांचे पुत्र शंभूराजे आणि शंभूराजांचे पुत्र शाहूराजे हे जाधवरावांचे जावई होते. शिवरायांचे एक जावई जाधवराव तर दुसरे जावई निंबाळकर होते. शिवरायांच्या एक सुनबाई निंबाळकरांच्या तर शंभूराजांच्या एक सुनबाई जाधवरावांच्या होत्या. तर आता ही दुर्मिळ माहिती सविस्तरपणे सादर करतो. मराठेशाहीचा इतिहास वाचताना, पाहताना, ऐकताना कित्येकदा आपल्याला आपल्या ऐतिहासिक व्यक्तींचे एकमेकांच्या मधील नातेसंबंध माहिती नसतात. त्यामुळे आपण अनेकदा घोटाळ्यात पडतो आणि आपल्याला अनेक प्रश्न पडतात. उदाहरणार्थ फलटणच्या निंबाळकरांशी शिवरायांच्या मातोश्री jijau यांचे नेमके काय नाते होते? हे निंबाळकर घराणे शहाजीराजांचे आजोळ होते का? शिवरायांच्या कोणत्या कन्या निंबाळकर आणि जाधवराव या दोन घराण्यामध्ये दिलेल्या होत्या? शिवरायांच्या कोणत्या पत्नी जाधवराव घराण्यातील होत्या? शिवरायांच्या कन्या ranubai या नेमक्या कोणत्या जाधवरावांच्या पत्नी होत्या? शंभूराजांच्या दुसऱ्या पत्नी durgabai यांचे माहेर कोणते? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे देणारा हा भाग आहे. फलटणचे नाईक निंबाळकर, वेरूळचे राजे भोसले आणि सिंदखेडचे जाधवराव ही आपल्या शौर्याने, बुद्धिमत्तेने आणि कर्तबगारीने मराठेशाहीच्या इतिहासाची पायाभरणी करणारी तीन मातब्बर आणि आद्य घराणे आहेत. फलटणचे vanangpalnimbalkar, वेरूळचे malojirajebhosale आणि सिंदखेडचे lakhujirajejadhavrav या तीन समकालीन सरदारांनी मराठ्यांच्या सामर्थ्याचा प्रत्यय सर्व सल्तनतींना त्या काळी सर्वप्रथम आणून दिला. याच तीन सरदारांच्या एकमेकातील जवळच्या आप्तसंबंधांचा, स्वैर संबंधांचा हा एक एकत्रितपणे लेखाजोखा आहे. ही तीनही घराणी एकमेकांशी किती घट्टपणे जोडली गेली होती हे तब्बल तेरा नातेसंबंधातून हा भाग तुम्हाला नक्कीच मूलभूत आणि महत्त्वाची माहिती देईल. मात्र या व्हिडिओमध्ये ही तीन घराणी वगळता इतर घराण्यातील नातेसंबंध समाविष्ट नाहीत.
चला तर आता पाहूया या तीन मातब्बर घराण्यांचे एकमेकांशी असलेले घनिष्ठ नातेसंबंध. आत्ता आपण इथे पाहतो आहोत तो या तीन घराण्यातील नातेसंबंधांचा एक एकत्रितपणे बनवलेला चार्ट, तक्ता आहे. यामध्ये पहिल्यांदा आपण निंबाळकर घराण्याचे भोसले आणि जाधवराव घराण्याशी असलेले नातेसंबंध पाहून घेऊया. फलटणच्या मालोजीराव निंबाळकरांचे पुत्र वनंगपाळ आणि या वनंगपाळांच्या भगिनी म्हाळसाई. या म्हाळसाई पत्नी होत्या लखुजीराव जाधवरावांच्या. म्हाळसाईचे बंधू वनंगपाळ यांना मुधोजीराव हे पुत्र आणि दीपाबाई या कन्या होत्या. वनंगपाळांच्या कन्या दीपाबाई यांचा विवाह झाला तो शिवछत्रपतींचे आजोबा मालोजीराजे भोसले यांच्याशी. मुधोजीरावांना बजाजीराव हे पुत्र आणि saibai या कन्या होत्या. या सईबाईंचा विवाह झाला शिवरायांशी. शिवरायांच्या पहिल्या कन्या sakhubai या दिल्या होत्या महादजी नाईक निंबाळकरांना आणि हे महादजी होते बजाजी निंबाळकरांचे पुत्र आणि saibai साहेबांचे भाचे. यानंतर निंबाळकरांशी झालेला आणखी एक नातेसंबंध आपल्या इतिहासामध्ये नमूद आहे. शिवछत्रपतींचे धाकटे पुत्र राजाराम राजे यांचा विवाह झाला होता पानगावकर निंबाळकर घराण्यातील ahilyabai यांच्याशी. तसेच छत्रपती राजाराम महाराजांच्या नात दर्याबाई या पानगावकर निंबाजी निंबाळकर यांच्या पत्नी होत्या. आता आपण भोसले आणि जाधवराव यांचे नातेसंबंध पाहूयात. शहाजीराजांचे काका vithojiraje भोसले यांच्या कन्या ambikabai या जाधवराव घराण्यात दिल्या होत्या. लखुजीरावांच्या कन्या jijau या शहाजीराजांच्या पत्नी होत्या, हे तर आपणा सर्वांना माहितीच आहे. यानंतर जाधवराव घराण्याशी भोसलेंचा तिसरा नातेसंबंध झाला तो म्हणजे जिजाऊंचे बंधू होते अचलोजीराव, अचलोजीरावांचे पुत्र संताजीराव आणि या संताजीरावांच्या कन्या होत्या kashibai. या kashibai साहेबांचा विवाह झाला होता शिवरायांशी, म्हणजे शिवराय जाधवरावांचे जावई झाले. यानंतरचा एक महत्वाचा नातेसंबंध म्हणजे लखुजीरावांचे पुत्र होते दत्ताजीराव, दत्ताजीरावांचे पुत्र होते ठाकूरजी आणि ठाकूरजींचे पुत्र होते अचलोजीराव. तर या अचलोजीरावांच्या पत्नी ranubai या शिवरायांच्या कन्या होत्या, म्हणजे अचलोजी जाधवराव हे शिवाजी महाराजांचे जावई होते. यापुढील एक महत्वाचा पण तितकाच दुर्लक्षित राहिलेला नातेसंबंध म्हणजे शिवरायांचे पुत्र संभाजीराजे यांच्या दुसऱ्या पत्नी durgabai या जाधवराव घराण्यातील होत्या. या durgabai नेमक्या कोण हे या चार्टमधून आपण पाहून घेऊ. लखुजीरावांचे पुत्र होते दत्ताजीराव, दत्ताजीरावांचे पुत्र यशवंतराव, यशवंतरावांचे पुत्र रुस्तुमराव आणि या रुस्तुमरावांच्या कन्या होत्या durgabai. याच दुर्गाबाईचा विवाह संभाजीराजेंशी झाला होता. शिवरायांचे धाकटे पुत्र राजाराम महाराज यांच्या कन्या ambikabai या जाधवराव घराण्यातील राघोजीरावांना दिल्या होत्या. आणि हे राघोजीराव कोण होते तर लखुजीरावांचे पुत्र रघोजीराव, रघोजीरावांचे पुत्र दत्ताजी, दत्ताजींचे पुत्र जगदेवराव दुसरे आणि या जगदेवराव दुसरे यांचे पुत्र होते राघोजीराव आणि यांच्या पत्नी ambikabai या छत्रपती राजाराम महाराजांच्या कन्या होत्या. भोसलेंची जाधवरावांशी असलेली आणखी एक महत्वाची सोयरीक आता सांगतो. लखुजीराजे जाधवरावांचे बंधू होते भूतजी उर्फ जगदेवराव पहिले.
जगदेवरावांची ही शाखा जाधवरावांची किनगाव राजा गावची शाखा म्हणून प्रसिद्ध आहे. या जगदेवरावांच्या वंशातील मानसिंगराव यांच्या कन्या ambikabai या शंभूराजांचे पुत्र छत्रपती shahumaharaj यांच्या पत्नी होत्या. म्हणजेच छत्रपती shahumaharaj हे जाधवरावांचे जावई होते. तर जवळपास सात पिढ्यामध्ये इतक्या सर्व नातेसंबंधांनी भोसले, जाधव आणि निंबाळकर ही घराणी एकमेकांशी घट्टपणे जोडली गेली होती. या तक्त्यामध्ये आपल्याला जाधवराव, भोसले आणि निंबाळकर यांचे तब्बल तेरा नातेसंबंध स्पष्टपणे कळतात. आता हेच सर्व नातेसंबंध आपण जावई या नात्याच्या अनुषंगाने पाहूयात. जाधवरावांचे चार जावई भोसले, भोसलेंचे तीन जावई जाधवराव आणि दोन जावई निंबाळकर, तर निंबाळकरांचे तीन जावई भोसले आणि एक जावई जाधवराव. तर असे आहेत हे निंबाळकर, जाधवराव आणि भोसले या मातब्बर घराण्यातील एकमेकांशी असलेले अत्यंत निकटचे असे नातेसंबंध. हे अगदी पूर्वीपासून चालत आलेले नातेसंबंध पुढील काळातील इतिहास घडण्यामागे फार मोठ्या प्रमाणावर कारणीभूत ठरलेले आहेत. रणांगण गाजवणारे सेनापती धनाजीराव जाधवराव हे शिवरायांच्या पत्नी kashibai साहेब यांचे भाचे होते आणि मराठ्यांच्या इतिहासातील ज्यांचा ज्वलंत पराक्रम सर्वांनाच माहिती आहे ते सेनापती संताजी घोरपडे हे मूळचे भोसलेच होते. ती शिवछत्रपतींच्याच भोसले घराण्याची फार पूर्वीच घोरपडे हे नाव पडलेली शाखा आहे. म्हणजे घोरपडे हे मूळचे भोसलेच आहेत. भोसले, जाधव आणि निंबाळकर या तीन घराण्यातील सुरुवातीच्या सात पिढ्यातील तब्बल तेरा अगदी जवळचे आप्तसंबंध या तीन घराण्यांना परस्परांचे कट्टर वैरी ठरवणाऱ्यांचा तद्दन खोटा प्रचार उघड पाडणारे आहेत. मित्रांनो, असला धादांत खोटेपणा करणाऱ्यांच्या बद्दल तुम्हाला काय वाटते आणि या खोटेपणामागे मूळ कारण काय असावे यावर तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. ही सर्व माहिती तुम्हाला नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. ही मूलभूत, दुर्मिळ आणि महत्त्वाची माहिती सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्याचा तसेच आपल्या या चॅनेलला सपोर्ट करण्याचा सुद्धा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.